नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. परळीतील सहदेव सातभाई यांच्या खुनाचा प्रयत्न आणि लूट प्रकरणात बीड पोलिसांनी वाल्मिक कराड समर्थक रघुनाथ फड गँगवर मोकोका अंतर्गत कारवाई केली होती. यात 7 पैकी 5 जणांवर मोकोका मागे घेण्यात आलाय. आता पुन्हा एकदा या पाचही जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गीतेवर मोकोका कायम ठेवण्यात आलाय. नांदगोळा येथील रहिवासी असलेल्या गोट्या गीतेवर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे 10 ते 15 गंभीर गुन्हे नोंद करण्यात आले असून तो अद्यापही फरार आहे. गोट्या गीतेसह जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते या 5 जणांवर मोकोका रद्द करण्यात आला आहे. मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर टोळी प्रमुख रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फडे या दोघांवर मोकोका याआधीच कायम ठेवण्यात आला होता. गेल्या काही काळात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या घटनेने बदनाम होत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडसह त्यांच्या टोळीवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर जिल्ह्यातील 4 वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्यावर मोकोका अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली होती. या 4 गँगपैकी एक असलेल्या फड गँगवर कडक कारवाई करण्यात आणि 7 जणांवर मोकोका कायम ठेवण्यात आला आहे. आता त्यापैकी 5 आरोपींवरचा मोकोका रद्दही करण्यात आला होता. मात्र आता पुन्हा एकदा या 5ही जणांवर मोकोका लावण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुमचा याविषयी काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.